हॅलो, नमस्कार मंडळी, मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे बघा, काल जी तुम्हाला दाखवलेलं ना की दूध खराब झालं होतं, त्याचं पनीर काढलेलं, त्याची पनीरची भाजी आणि डाळ मितालीने बनवलेली आहे. म्हणजे आज दुपारचं जेवण सगळं तिनेच बनवलेलं आहे. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ना ताई आणि छकुली आली होती घरी. ताईला थोडंसं शॉपिंग करायची होती म्हणून आम्ही ना मार्केटमध्ये गेलेलो आणि तिला जे काय जे काही पाहिजे होतं ना ते तिने शॉपिंग वगैरे केलेली आहे. म्हणजे तिला थोडेसे टॉप वगैरे घ्यायचे होते, कुर्तीज वगैरे घ्यायचे होते आणि चप्पल वगैरे, शूज, चप्पल असं काहीतरी घ्यायचं होतं तिला. मस्तपैकी आम्ही इथे शॉपिंग वगैरे केलेली आहे. मनोहरची पण त्याच्यामध्ये शॉपिंग, म्हणजे त्यांनी ना दिवाळीत काहीच घेतलं नाही, तर अगदीच काही नाही, तर त्याला बोलले की चल तुला एक सँडल घेऊया म्हणून. तर आम्ही इथे मस्तपैकी ते तिला जे पाहिजे होतं तिने घेतलं आणि मला जे मनोहरसाठी सँडल घ्यायची होती ती मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही ना घरी आलेलो आणि घरी आल्याच्यानंतर ना संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीच तयारी करून गेली नव्हती मी. मग आता आल्याच्यानंतर बघितलं फ्रीजमध्ये ना, तर मला इथे आपली कांद्याच्या पाती असतात ना, त्याची एक जुडी मी आधी दोन तीन दिवस पूर्वी ना मार्केटमधून घेऊन आलेली. तर मला मिताली इथे तेच बोलत होती की मी टोमॅटोचं रसम करू का, तर मी तिला
ही बदलून आणू?
कसं असं
नाही, तुला नाही काय माहिती देईल की नाही तुला तो.
तेच बोलत होते की तुला करायचंच होतं तर मी यायच्या आधीच तू सगळी तयारी करायला पाहिजे होतीस ना, तू बनवायची तरी होती, सुरुवात करायची होती जेवण
पांढरी इथंच राहिली, मम्मीकडेच राहील. पांढरीच ना तीच मम्मीकडे राहील, तो
उद्या जाईल.
बनवायला.
हात लावू नको.
तर मी आमचं तेच दोघींचं बोलणं वगैरे चालू होतं. मम्मी बोलली आता राहू दे, मी झुणका आणि झुणका म्हणजे पिठलं आणि भाकरी करते, कारण का सकाळी मी ना चटणी बनवूनच ठेवली होती, ह्याची सुक्या नारळाची चटणी, लाल चटणी बनवून ठेवली होती. तर मी आली की आता आपण फक्त भात घालते एका साईडला आणि झुणका आणि भाकरी बनवते. तर मी इथे कांद्याची पात वगैरे बाहेर काढून ठेवलेली आहे आणि आम्हाला जेवढा फक्त भात लागणार, कारण का ताई पण थांबली होती जेवणासाठी. मग ती जे तिला बोलली आता इतकं उशीर झालं तर तू जेवूनच जा म्हणून. त्यासाठी ना मग मी इथे फटाफट जेवणाला लागलेली आहे. एका साईडला भात घालण्यासाठी तांदूळ वगैरे धुवून ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला ना मी भाजीची सगळी झुणक्याची सगळी तयारी करायला घेतलेली आहे. इथे पा डब्यामध्ये मी कांद्याची पात होती ना ती पाण्यामध्ये भिजत घातली, जेणेकरून त्याची माती वगैरे सगळी निघून जाईल. आणि दुसऱ्या साईडला मी इथे आता झुणका म्हणजे मी ना मिक्स भाज्यांचा झुणका असतो ना तशा प्र त्या पद्धतीत थोडंसं बनवणार आहे. याच्यामध्ये मी फक्त माझ्याकडे शिमला मिरची होती आणि कांद्याची पात आहे ना तीच फक्त घालणार आहे. तर हे सगळं मी मिरची, कांदा, मिरची, टोमॅटो, शिमला मिरची आणि दुसरे आपलं कांद्याची पात इथे ना मस्तपैकी मी पाण्यात भिजत घातलेलं आहे. आणि मग दुसऱ्या साईडला मी कांदा वगैरे आपला साधा कांदा आहे ना तो चिरून घेते आहे, कारण की जेवढा मी कांद्याच्या पातीला जो कांदा आहे ना तो तेवढा ना फक्त ह्या झुणक्यासाठी पुरणार नव्हता, पिठल्या म्हणजे जो पिठला बनवणार आहे ना त्याच्यासाठी मी तो तेवढाच पुरला नसता, म्हणून मी एक साधा कांदा आपला आहे ना नेहमीमधला नेहमीचा वापरतो तो मी घेतलेला आहे. तर हे तेच कांदे जे मग काल तुम्हाला मी वाटण काढताना जे दाखवलेलं ना, कांदे मस्तपैकी आतून छान असतात, पण हे वरून आहेत ना खूप त्याच्या साली ओलसर असतात ना, तर त्या काळपट म्हणजे काळ्या पडलेल्या असतात. तर त्याला सोलण्यात वगैरे ना जरा टाईम जातो, कारण का पूर्ण कांद्याला त्या वरच्या पातीला ना चिकटलेल्या असतात. तर मस्तपैकी फक्त एक कांदा छान असं बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ह्या ना तिखट मिरच्या आहेत माझ्याकडे, त्या मी अशा छान लांब लांब अशा बुटक्या हिरव्या मिरच्या असतात ना, त्या मी मस्तपैकी छान अशा लांब लांब कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी इथे ना एक लसणाचा एक कांदा घेतलेला, त्यातला मी थोडासाच घेणार आहे, म्हणजे पाच सहा पाकळ्याच घेणार आहे. आणि इथे एक शिमला मिरची आहे, त्यातली चांगली म्हणजे मोठी होती, त्याचं आकार ना मोठा होता बघा, केवढी मोठी शिमला मिरची होती, त्यातली फक्त मी अर्धीच घेतलेली आहे. त्यातल्या मी मिरच्यांची जी बिया असतात ना त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि बारीक मस्तपैकी छान अशी, एकदम पण बारीक नाही, अशी थोडीशी पिठल्यामध्ये राह ती लागली पाहिजे आहे ना, अशा प्रकारे ती अशी चौकोन चौकोनमध्ये मी कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना असे एकच टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कारण का मी ना पहिल्यांदा अशी पिठलं मी बनवणार आहे, माहिती नाही घरामध्ये कोणाला आवडेल नाही आवडेल, त्याच्यामुळे ना मी पहिल्यांदा असं. आणि भाजी वगैरे काय नाही आहे ना, तर मी ह्याच्यामध्ये सगळे हे पिठल्यामध्ये सगळं टाकून मस्तपैकी एकच करणार, डबल करणार नाही. वेगळं वेगळं करत बसली तर मला ना उशीर होईल आणि ताईला पण मला परत म्हणजे पाठवायचं होतं जेवण वगैरे, तर उशीर झाला असं तिला पण, म्हणून मी हे सगळं ना मस्तपैकी छान असं बारीक चिरून घेतलेली आहे. इथे कांद्याची पात पण मी कांदे आहेत ना ते वेगळे थोडेसे ठेवलेले, ते नंतर मी कापते आणि कांद्याची पात पण मी कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना मला लसूण पाहिजे होता ना, म्हणून मी ह्याच्यातलं ना थोडंसं लूज करून घेतलं एक लसणाचा कांदा, आणि जेवढं मला लागेल ना तेवढंच घेतलेलं आहे आणि बाकी मी लसूण ठेवून दिलेला आहे. इथे फोडणीसाठी थोडासा हिंग लागेल म्हणून तो पण मी बाहेर काढून ठेवलेला आहे, कारण का नंतर ना जर तो ट्रॉलीमध्ये राहिला तर माझ्या लक्षातच राहत नाही की हिंग घालायचं आहे फोडणीला. म्हणून डाळीला वगैरे की जेव्हा आपण फोडणी घालायची असेल ना तेव्हा मी मसाल्याचा डबा काढते ना तेव्हाच त्याच्याबरोबर हिंग पण काढते. मस्तपैकी तेलामध्ये आता मी तेल घातलेलं आहे, ह्याच्यामध्ये राईचं तेल घातलेलं आहे. राईचं तेल घातलं तरी काही हरकत नाही, कुठल्याही भाजीला राईचं तेल घातलं तरी काही हरकत नाही. त्याचा वास ना जे एकदा तापला ना तो तेल चांगला की त्याचा वास सगळा निघून जातो. तर इथे फोडणीला पहिल्यांदा मी ना लसूण घातलेला आहे, मिरच्या घातलेल्या आहेत. चांगल्या तडतडल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. छान ते पण तडतडल्याच्या नंतर ना <laughs> तडतडलं नाही, कांदा आणि टोमॅटो तडतडत नाहीत, मस्तपैकी याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेतलेले आहे.
कांदा आणि टोमॅटो थोडासा एक दोन मिनटं चांगलं परतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी शिमला मिरची घातलेली आहे. शिमला मिरची पण चांगली एक मिनटं परतून घेतलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये मी जी कांद्याची पातीचा जो कांदा असतो ना सफेदवाला, तो घातलेला आहे. एक एक फक्त एक मिनटं पण नाही, तो असंच थोडंसं तेलामध्ये परतून घेतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी जी कांद्याची पात आहे ना ती घातलेली आहे. तर ह्याच्यामध्येच कांद्याच्या पातीबरोबरच मी ह्याच्यामध्ये थोडंसं ना हिंग घातलेला आहे आता ह्या स्टेजला, की जेणेकरून ना मस्तपैकी तेलामध्ये जेव्हा मी भाजी परतेल ना ही कांद्याची पात आणि शिमला मिरची वगैरे सगळं, तेव्हा मस्तपैकी त्याला तेलाला ना अशी तेलाच्या फोडणी चांगली ती खमंग त्याचा सुगंध आला पाहिजे आहे. आणि त्याचबरोबर मी थोडीशी हळद घातलेली आहे. ह्याच्यामध्ये मी मसाले वगैरे घालणार नाही आहे, कारण की ना ह्याच्यामध्ये मी तिखट मिरची घातलेली आहे ना, ती बुटकी मिरची असते ना ती तिखट असते जराशी, ती घातली म्हणून मी मसाले घालणार नाही आहे. चांगलं मस्तपैकी ती भाजी अगोदरची आहे ना, जसं शिमला मिरची, कांद्याची पात आणि सगळं कांदा टोमॅटो वगैरे जे पण घातलेलं आहे, हळद हिंग वगैरे सगळं ते चांगलं तेलात परतल्याच्या नंतर मस्तपैकी मग ह्याच्यामध्ये मी चण्याचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे बेसन घातलेलं आहे, चांगलं चाळून घातलेलं आहे ते. मस्त पाच मिनटं मी पाच ते दहा मिनटाच्या आसपास ना मी छान असतं तेलात मी पूर्ण बेसन फ्राय करून घेते, म्हणजे चांगलं भाजून घेते. मी ते पाण्यामध्ये मिक्स करून केव्हाच घालत नाही. मी ह्याच्या आधी पण खूप वेळा तुम्हाला लोकांना सांगितलेलं आहे, जोपर्यंत तेलामध्ये मस्तपैकी बेसन आहे ना छान असा परतून सुगंध यायला लागत नाही ना तोपर्यंत मी पाणी वगैरे त्याच्यात घालत नाही, कारण का मला ती सवय झालेली आहे. मी डायरेक्ट पाण्यामध्ये बेसन केव्हाच मिक्स करत नाही. तर इथे झाकण मारून छान असं ना ते बेसन आहे ना ते एका साईडला शेकायला ठेवलेलं आहे. दुसऱ्या साईडला मला भाकरी बनवायची आहे ना, त्याच्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
एकदम भरभरीत पीठ आहे, भरभरीत. घावण्यांचं कसं असतो पडतोय त्याच्यावर कळतंय ना, सरसरीत, एकदम सरसरीत आहे. आपल्या घावणं बनवतात ना तसे. याची भाकरी बरोबर येणार नाही, फाटेल भाकरी. त्यात थोडंसं ना गरम पाणी घालते, मग चांगलं येईल एकदम.
हे पीठ आहे ना तांदळाचं पीठ, ते माझ्या ना नंदेने दिलं होतं मला, मनोहरकडे पाठवून दिलं होतं. ती मला बोलली होती फोनवर की भाकरी ना फाटते अनु, तर तू हे करून घे म्हणून, त्याच्यामध्ये गरम पाणी घाल. पण मला वाटलं की ती येईल बरोबर. पण ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे,
गव्हाचं पीठ मिक्स करते थोडंसं,
की जेणेकरून ना भाकरी फाटणार नाही. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण का गव्हाचं पीठ घातलं आहे ना म्हणून ना तुम्ही भाकरीमध्ये मीठ घालत नाही.
त्याच्यामध्ये मस्तपैकी ते पीठ, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो पाण्याची उकड आहे ना, खूप उकळी आलेली नाही आहे, पण बऱ्यापैकी चांगलं पाणी गरम झालेलं ते घातलेलं आहे. आणि पीठ एका साईडला थोडंसं गरम पाणी असल्यामुळे लगेच हात घालू नये ना, म्हणून मी एका साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इथे पिठल्याची तयारी करते. मस्त जो गरम पाणी मी भाकरीसाठी बनवला होता ना, तोच गरम पाणी मी इथे पिठल्यामध्ये घातलेला आहे आता. आणि छान अशी ना पटापट लगेच उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता मी इथे पीठ चांगलं हलवून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना गरम पाणी घातल्यामुळे ना आणि तेलात चांगलं पीठ शेकल्यामुळे अजिबात माझ्या पिठाच्या गुठल्या झालेल्या नाही आहेत. तर मस्तपैकी एकदम सरसरीत लगेच माझं पीठ सगळं मोकळं झालं होतं, अजिबात गुठळ्या नव्हत्या झालेल्या. तर छान असं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि तो त्या पिठल्याला ना मस्तपैकी कड येईल तोपर्यंत माझं इथे पीठ मळून होईल. तर इथे आता माझं पीठ बघा छान असं हे झालेलं आहे, म्हणजे कोमट कोमट झालेलं आहे, एकदम पण थंड झालं नव्हतं. तर ते पीठ मळून झाल्याच्यानंतर आता मी इथे पिठल्याकडे परत बघितलं तर पिठल्याला चांगली मस्त उकळी आलेली. ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि चांगलं छान एकदा परत परतून घेतलेलं आहे. छान माझं पिठलं ना तयार झालेलं आहे. आणि हे अशा टाईपचं मी पहिल्यांदा पिठलं बनवलेलं आहे, पण छान झालं होतं. माझ्या घरामध्ये ना असं पिठलं पिठलं बोललं की पिठलं, खूप भाज्या बिज्या काय घालायची गरज नाही आहे. पण मी ह्या टायमाला करून बघितलेलं, ठीक आहे, थोडंसं मला आवडलं, पण आयुषने आणि मनोने थोडंसं नाक मुरडलं की असं कशाला केलं तू, टिपिकल आपण करतो तसंच बनवायचं. मी केलं रे थोडंसं आता भाजी वगैरे घालून थोडीशी वेगळी पद्धत करून बघितली. तर हे खरंच मी पहिल्यांदा केलं, झालेली छान, पण त्या लोकांनी कधी खाल्लेली नाही ना, त्यामुळे ना आमच्या घरामध्ये जी ती वस्तू ना जशी तशीच लागते तरच ते आवडीने खातात. तर इथे मस्तपैकी माझं पिठलं वगैरे झालेलं आहे. त्याच्यानंतर ना आता मी घेतलेले आहेत भाकऱ्या बनवायला. तर इथे बघा भाकरी छान म्हणजे थोडीशी ना मी उकड घेतलेली ना पाण्याची, म्हणून भाकरी बघा केवढी मोठी बनवलेली आहे, पण ती फाटली नाही अजिबात. तर मस्तपैकी अशी पातळशी भाजी सॉरी भाकरी मी बनवून घेतलेली आहे. खूप जाड अशी भाकरी बनवलेली नाही आहे, काही गरजच नाही. बघा तुम्हाला दिसते ना किती पातळ असेल, ह्याच्यावरनं कळली असेल की भाकरी किती पातळ बनवले. आणि ना जेव्हा उकड घेतो ना तेव्हा भाकरी तुम्ही किती पण पातळ करा, मस्त ती फाटत नाही, मस्त गोल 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 ती फिरतच राहते आणि पातळ होते छान. तर इथे मी ना दुसरी भाकरी लाटून पण दाखवते तुम्हाला. मी मोस्ट ऑफ ना जरी उकडीच्या भाकरी असेल किंवा साधी भाकरी असेल लाटत नाही, कारण की लाटून जी भा भाकरी बनवतात त्याच्यामध्ये आणि थापून जी भाकरी बनवतात ना त्याच्यामध्ये खूप फरक असतो. पण मी तुम्हाला इथे दाखवते की लाटूनसुद्धा भाकऱ्या छान होतात. ज्यांना अशी थापून येत नाही ना त्यांनी अगदी उकड घेतली ना, पाण्याची उकड घालून जर पीठ मळले ना तर छान अशी भाकरी लाटूनसुद्धा तुम्ही बनवू शकता. म्हणजे भाकरी जर खायची इच्छा असेल तर, नाहीतर शक्यतो थापून जी भाकरी असते तीच भाकरी. <laughs> तर इथे मस्तपैकी बघा दुसरी पण भाकरी मी लाटून जी बनवली ती पण छान अशी पातळ बनवून घेतलेली आहे. आणि माझ्या एका साईडला भाकरी सगळ्या मी बनवून घेते आणि दुसऱ्या साईडला माझं पिठलं पण तयार झालं होतं, त्याच्यामध्ये मस्तपैकी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि इथे पहिला ताईसाठी मी जेवण वाढून देते आहे. तर इथे मी एक तिला भाकरी वाढलेली आहे आणि छान असं गरमागरम पिठलं दिलेलं आहे. तर त्याच्याबरोबरच मी ना सकाळी तुम्हाला मगाशीच सांगितलं की सकाळी मी ना याची भा चटणी बनवलेली, खोबऱ्याची चटणी बनवलेली, सुक्या खोबऱ्याची, ती पण त्याच्यावर तिला दिलेली आहे. मस्तपैकी तिला पहिला गरमागरम पिठलं भाकरी दिल्याच्यानंतर मग मी इथे बाकीच्या भाकऱ्या वगैरे बनवून घेतलेल्या आहेत. कशा टम्म मस्त भाकरी पण माझी छान अशी फुललेली आहे, म्हणजे अगदी फाटलेली वगैरे नाही किंवा त्याच्या कडा वगैरे पण फाटलेल्या नाही आहेत अजिबात. छान अशा सगळ्या भाकऱ्या वगैरे बनवून झाल्याच्यानंतर ताई आता ना घरी जायला निघालेली, तर तिला मी दरवाजापर्यंत गेलेली बाय बोलायला.
शॉपिंग केवढी केलीस बघा, शॉपिंग करून आली एवढी. चल बाय.
तिला बाय बोलून आल्याच्यानंतर इथे शेवटची भाकरी माझी शेकायची बाकी होती, ती मस्तपैकी मी शेकून वगैरे घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग माझं जे नेहमीचंच काम असतं, जेवण झाल्याच्यानंतर आपण काय करतो, तर सगळं माझं किचन ओटा वगैरे बघा कसं पीठ वगैरे सगळीकडे झालेलं आहे, कारण का ते पीठ थोडंसं भरभरीत होतं ना, त्याच्यामुळे सगळी जाम गडबड झाली. सगळीकडे पीठ मी जशी थापत होती किंवा मळत होती ना, भरभरभर सगळं उडत होतं. तुम्हाला मी जेव्हा दाखवत होती की पीठ खूप भरभरीत आहे तेव्हा पण किती पीठ उडत होतं, चाळताना पण पीठ खूप उडालं होतं. तर इथे आता मस्तपैकी माझी सगळ्या हे झालेल्या आहेत, भाकऱ्या वगैरे झालेल्या आहेत. शेवटची भाकरी ही होते. मनोहर आणि इथे तुम्हाला दिसतंय ते मनोहर आणि मिताली पण जेवून झाले होते, ते लोकं जेवून पण झाले होते. ताईबरोबर लगेच त्या लोकांनी सुरुवात केली होती. इथे छान असं मस्तपैकी पाणी वगैरे घालून जरासं साबणाने वगैरे स्वच्छ माझा गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. शेवटी माझं पण जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ना मला उद्या ना पुरणपोळ्याच्या ऑर्डर आहेत आणि ते सकाळी लवकर द्यायच्या आहेत, म्हणून मी इथे डाळ आहे ना दोन वाटी चण्याची डाळ आहे ती भिजत घालणार आहे. मस्तपैकी पहिलं स्वच्छ धुवून घेणार आहे आणि इथे ती चांगली व्यवस्थित धुवून वगैरे त्याच्यामध्ये पाणी घालून चांगली भिजत घालणार आहे. तर आजचा ब्लॉग मी आता इथेच थांबवते आणि एवढाच संध्याकाळपासूनचा एवढाच ब्लॉग मी तुम्हाला शेअर केलेला आहे. माझं दिवसभराच्या रुटीनमधलं संध्याकाळचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता मी इथे ब्लॉग इथेच थांबवते. Bye, good night.